पालम तालुक्यातील चोरवड येथील जिल्हापरिषद शाळेच्या व्यवस्थापन समितीच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण मैदानात आमरण उपोषण सुरू करून जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की मागील तीन वर्षापासून पंधराव्या वित्त आयोगातून चोरवड ग्रामपंचायतीकडून जिल्हा परिषद शाळा चोरवड, तालुका पालम, जिल्हा परभणी यांना ग्रामपंचायत आराखड्यानुसार कोणतेही साहित्य आणि निधी न मिळाल्यामुळे आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. संतोष सुधाकर कदम, माधव डोईजड, शार्दूल रशीद साब शेख, नितीन कदम यांनी आमरण आमरण उपोषण सुरू केले आहे.
नमस्कार. शालेय व्यवस्थापन समिती चोरवडच्या वतीने उपोषणासाठी बसलेलो आहोत, कारण जिल्हा परिषद शाळा चोरवड यांना ग्रामपंचायत चोरवड यांनी आराखड्यानुसार आतापर्यंत एकाही रुपयाचं साहित्य मागणीनुसार दिलेलं नाही. त्यांनी वेळोवेळी त्यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, तोंडी सांगितलेलं आहे, तरी त्यांची दखल न घेता त्यांनी आतापर्यंत साहित्य दिलेलं नाही. त्या संदर्भात आम्ही बी डी ओ साहेब यांच्याशी संपर्क केला, पत्रव्यवहार केलेले आहेत, तरी त्यांनी साहित्य दिलेलं नाही. त्यामुळे आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.